सहा फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान खेडमध्ये होणाऱ्या जेसी फेस्टिवलच्या तयारीचे बॅनर संपूर्ण शहरात ठिकठिकाणी लागले आहेत. मात्र खेड शहरातील गांधी चौक या परिसरात पोलिसांनी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेरासमोर तसेच अनाउन्समेंट स्पीकरच्या समोर या फेस्टिवलचे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे हे बॅनर शहरातल्या सुरक्षेला अडसर ठरत असल्याचे बोलले जात आहे. खरं तर याबाबत नगर प्रशासनाकडून माहिती घेतली असता शहरामध्ये काही ठिकाणी बॅनर लावण्यासाठी जेसीज या संघटनेला परवानगी देण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. मात्र सुरक्षेला अडसर ठरेल अशा प्रकारचे बॅनर्स लावण्यात आल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. एका बाजूला जिल्ह्यात सगळीकडे काही कारणास्तव तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, तसेच शहर आणि परिसरात चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढले आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे साधन असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या समोर अशा प्रकारचे जाहिरात फलक लावण्यात आल्यामुळे पोलिसांना या संदर्भात तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी नागरिक करत आहेत. गांधी चौक या ठिकाणी बरोबरच शहरात विनापरवाना लावण्यात आलेल्या बॅनर्सवर देखील कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी पोलिसांकडे आता केली आहे.